Shivsena आमदार Bharat Gogavale यांनी राजकीय विरोधकांवर कडाडून टीका केली आहे. आम्हाला मुद्दाम पाय लावण्याचा प्रयत्न झाला तर जय महाराष्ट्र म्हणण्याची वेळ येईल, असे ते म्हणाले. त्यांनी विरोधकांच्या चालबाजींवर नाराजी व्यक्त केली आणि Shivsena आपल्या हक्कांसाठी लढत राहील असा आत्मविश्वास व्यक्त केला. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. गोगावले यांच्या या इशाऱ्यामुळे Shivsena समर्थकांमध्ये उत्साह वाढला आहे.
आमचा दावा आहे. आम्ही असं काय मागत नाही. तुम्ही जर व्यवस्थित राहिला असता तर आम्ही त्याचा पण विचार केला असता, ह्यानेच आम्हाला समजवलं असतं. परंतु तुम्ही जी काय तुमची आता असलेत दाखवली, आता शेटनी सांगितलंय, आता आमचे असलेत काय ती बघा, कारण आमची पद्धत आहे, पाय लागला आम्ही पाया पडतो, जाणून बुजून कोणाला पाय लावत नाही. पण आम्हाला जर कोणी पाय लावायचा जाणून बुजून प्रयत्न केला तर बाकी त्याचा जय महाराष्ट्र केल्याशिवाय राहत नाही, हा आमचा पण शब्द आहे.